जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर भावांनो, आजचा ब्लॉग बनवायचा कारण एवढाच आहे का येत्या 10 तारखेला 10/6/2025 या रोजी पिंपरी चिंचवड काळेवाडी ते आपली श्री गोरक्षनाथ मंदिर इकडं आपला कार्यक्रम ठेवलेला आहे पौर्णिमेच्या दिवशी. तर सर्व आपल्या माता बहिणींना आपला एक सांगायचा एक संदेश आहे काय, सर्वांनी कार्यक्रमच्या दिवशी उपस्थित राहावा. खूप माणसं येणार आहे आपल्या इथं आणि सर्व आपल्या बहिणींना काय साठी वाटपसुद्धा होणार आहे तिकडं. त्यांच्या हिशोबाने आम्ही सांगू नाही शकत वाटपमध्ये तुम्हाला काय ती लोकं देणार आहे. तर सर्वांनी तिकडं नक्की या. आणि आपले ज्यांना ज्यांना स्वतःचे घरं नाही आहे, हक्काचे आपले घर पाहिजे असेल तर तिकडं घरासाठी फॉर्मसुद्धा भरण्यामध्ये येणार आहे. तर सर्वांनी त्या दिवशी नक्की या. तर आपले व्हिडिओ आहे ना, चला आपण व्हिडिओ 10वी ते 12वी मुलांसाठी पण खूप महत्त्वाची तिथं गोष्ट आहे. 10वी ते 12वी या पोरांसाठी सुद्धा आहे ना तिथं एक कार्यक्रमचं नियोजन घेणार आहे. तर तुम्ही लोक नक्की या. तुम्हाला तिथं सर्व आल्याच्या नंतर कळेल काय होणार काय नाही. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय आहे काय नाही. चला मग वाट कसली बघताय, आपण व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला मग. तर या ह्याच्यामध्ये बघा सर्व टाइम टेबल दिलेला आहे.
आपल्याला पौर्णिमेचा कार्यक्रम 10 तारखेला वट पौर्णिमा आहे. महिलांसाठी विशेष कार्यक्रम घेतोय, त्यासाठी महिलांची उपस्थिती आपल्याला आवश्यक आहे. आणि त्याचं औचित्य साधून आपण नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांना आमंत्रित करतोय. त्यांच्या हस्ते यजमानपद आरतीचं त्यांना देतो. त्यासाठी त्यांना आणण्याचा आपण प्रयत्न करतोय, कारण का ते जर शहराध्यक्ष नवीन नवीन झालेले आणि त्यांना मंदिर बांधायचा अनुभव चांगला आहे आणि त्यांच्याशिवाय ते एकदा येऊन गेल्यानंतर परिस्थिती त्यांना अनुकूल वाटली की ते आपल्याला मदत करणार. त्या त्या बी येणार आहे. आणि महिला असे वट पौर्णिमेचं औचित्य साधून त्यांना बोलवले, कारण आपल्या महिलांना थोडंसं त्यांच्या भाषणामध्ये थोडंसं म्हणजे काहीतरी विचार बदलतील आपल्या महिलेचे, हे माझा विषय आहे. त्यामुळे महिलांची संख्या आपल्याला जास्तीत जास्त अपेक्षित आहे. आणि त्या दिवशी वड सावित्रीची हे असल्यामुळं आपण वड पौर्णिमेनिमित्त इथं झाडं एक वडाचं आणून लावणार आहे. ज्या माता बहिणींना पूजा करायच्या त्या करतील इथं येऊन. मंदिर त्या दिवशी दिवसभर चालू राहील काय गोष्टी. आणि संध्याकाळी महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. त्यातल्या त्यात आपण महिन्याला एक छोटंसं एक आकर्षक बक्षिसाचा माझा विचार चाललेला आहे. तो काय भार आपण संस्थेवर देणार नाही आहे. एखादी जॉईंट संस्था आपण पाहतोय की ज्या महिलांना आकर्षक बक्षीस देतील काय त्यांच्या पद्धतीने हा.
जाहीर करत नाही बक्षिसाचं स्वरूप सांगता येत नाही काय, तर एखादं छोटंसं गिफ्ट त्यांच्या संस्थेतर्फे आपल्याला ते देतील आपल्या महिलांना. तर सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या महिलांच्या आपापल्या वार्डामध्ये जाऊन तुम्ही आपल्या आपल्या नातलगांना सांगू 7 ह्या वेळेस मंदिरात उपस्थित राहायचं. सर्वांनी यायचं, आपल्या भारतीय पोशाखात यायचं म्हणा. हा, आणि चांगल्या पद्धतीने वड पौर्णिमा आहे, वड पौर्णिमेचा निमित्त साधून हा कार्यक्रम आयोजित केला. तुम्हाला काय विचार मांडायचे असतील तुम्ही मांडू शकता, त्यात काय बदल करायचे असेल. आता आपल्याला जे सहकारी संस्था आहे ते मदत करणार आहे त्या दिवशी, खास महिलांसाठी ते कार्यक्रम राबवणार आहे. तो कार्यक्रम असा आहे की म्हणजे भेटवस्तूचं स्वरूप मी सांगू शकत नाही त्यांच्याकडून काय मिळू हा?
काय ते देतील ते
पण भेटवस्तू प्रत्येक महिला जे येतील त्यांना मिळणार. त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वगैरे काय करायचा असेल, प्रसाद म्हणजे मी हात प्रसाद म्हणजे कसं आहे, त्या दिवशी महिलांचा उपवास असतो, कोणाचा हट्ट न करता आपण फक्त केळ. विषय असा होता, मी कार्यक्रम लावणार होतो ताईंना सुद्धा विषय झाला. विचार 5 मुलांचा बी लावायचा आणि नातवांचा बी करायचं. पण ते विषय थोडासा आपला काय एक महासंघ म्हणून आहे आपलं मराठी महासंघ म्हणून, नाथपंथी दीक्षित आहे. आता त्यांनी कार्यक्रम ते म्हणले दरवेळी तुम्ही घ्यायला लागला कार्यक्रम आपला आता 4 किती तारखेला झाला, 12 तारखेला. आमचे जेवढे पोर जातील सगळ्यांचे
तिथे मंदिरमध्येच आहे का?
मंदिर नाही, त्यांनी हॉल घेतला.
कुठला हॉल आहे?
हॉल तिथे त्यांनी मग बिदोळगावला एक हॉल बुक केला. पूर्ण काय मला माहिती दिली नाही त्यांनी, फक्त कार्यक्रमाची तारीख निश्चित केली.
म्हणजे साधारणतः 46 वर्ष झाले आतापर्यंत, साधारणतः तिला 46 वर्ष झाले. 46 वर्षापूर्वी किशाभाऊ पटवर्धन म्हणून आपले संस्थापक, स्वतः शिक्षक होते, महानगरपालिकेच्या शाळेला, पुण्याच्या महानगरपालिकेला शिकवायचे आणि तिथे बरेचसे आपल्या या मुलांच्या याच्यामध्ये ते संपर्कात यायचे आणि अशीच म्हणजे वस्तीतली वस्ती पातळीवरची अवस्था वाईट असायची. मग त्यांनी काय केलं की त्यांनी ते रिटायर्ड झाल्यानंतर हे सर्व त्यांनी ह्या मुलांना गोळा केला आणि एक आपलं साधारणतः एक शिक्षण हे म्हणजे 3 तासाची आपली शिक्षणाची एक शाखा सुरू केली त्यांनी. मग ते 3 तास कसं करायचे की साधारणतः 1 तास खेळायचा आणि 2 तास त्यांच्या विषयाचा जो काही त्यांना प्रॉब्लेम असेल, म्हणजे त्यांना काही अडचणी असेल तर त्या सोडवायच्या. मग गणित असेल, विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, जी काही त्यांची प्रॉब्लेमॅटिक असायची, ते त्यांना चॅलेंज असायची, ते समजत नव्हतं शिक्षणमध्ये किंवा त्याच्यामध्ये, तसं ते शिकवायचं सुरू झालं. हे करता करता आपली स्वरूप त्याच वेळेस म्हणजे स्वरूपवर्धिनीची स्थापना केली. अशा आपण बऱ्याचशा आजच्या तारखेला पुण्यात मंगळवार पेठमध्ये आपलं हेड ऑफिस आणि पुणे शहरात साधारणतः जवळजवळ एक 16 शाखा चालतात आपल्या. अशा शाखा म्हणजे अभ्यासिका म्हणून, पण आपलं अभ्यासिकेचं स्वरूप वेगळं आहे. आपण 3 तासाची अभ्यासिका. नमस्कार, मी धर्मेंद्र पाटील, स्वरूपवर्धिनी चऱ्होली इथे प्रोजेक्टवर काम करतो. आज तुमच्या तिथे आलो, फार छान वाटलं मला. आज मी आपल्या स्वरूपवर्धिनीच्या द्वारा चालणाऱ्या सर्व पॅरामेडिकल कोर्सेस, रोबोटिक्स आणि फॅशन डिझायनिंगच्या कोर्सेसची माहिती दिली. मला तुम्हाला सर्वांना भेटून फार चांगलं वाटलं आणि तुमच्या आपल्या समाजातल्या सर्व मुलांना, 10वी 12वी पास असलेल्या मुला मुलींना कृपया आवर्जून सांगावं, निरोप द्यावा आणि त्यांना स्वरूपवर्धिनीमध्ये ऍडमिशन घेण्यास नम्र विनंती. धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी लागली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट नाही केलं तरी चालेल, पण शेअर नक्की करा. आपल्या आपल्या नातेवाईक लोकांमध्ये हे मेसेज नक्की पोचवा तुम्ही. तर चला मग, आपले व्हिडिओ इथं थांबवतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश.